त्या चरणाच्या मातीला अनन्यसाधारण अशी ताकद आहे. ते सामर्थ्य वर्णन करण्याचं सुद्धा माझे शब्द अपुरे पडणार आहे. तेवढी पुण्यवान आणि पवित्र भूमी आहे. आता मुळे महाराजांचा जन्मकाळ मी तुम्हाला सांगणार नाही, कारण त्याच्यामध्ये थोडस काहीतरी म्हणजे माझ्या माहितीमध्ये, आणि आज माझा भाग्य आहे, आज योग आहे की मुळे महाराजांच्या कुळीतल्या आमच्या ताई या ठिकाणी हजर आहेत. मुळे महाराजांच्या कुळीतल्या ताई या ठिकाणी हजर आहेत, ते दादा या ठिकाणी हजर आहेत. आज भाग्य म्हणावं, आज त्या भगवंतांना हा दिलेला आशीर्वाद आहे. ठीक आहे, एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. भाग्यवान आहे ताई तुम्ही की तुम्ही त्या कुळामध्ये जन्माला आला. ठीक आहे, अशा कुळामध्ये जन्माला येणं म्हणजे भगवंत जन्माला घालत असतो, यावं लागत नाही, म्हणजे देव पाठवत असतो.
तेथे हरिचे दास जन्म
पावन ते कुळ पवित्र तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. खऱ्या अर्थाने हे कुळ पवित्र आहे, भूमी पवित्र आहे. आणि तुम्ही इथं सगळे बसलात ना, मला सांगा गारगोटीची लोकसंख्या किती हो? महाराज किती आहे? 30,000? बोलायचं का काय? 30,000 हा ना, आणि अशी वाढलेली तर मोकार वाढलेली तर लय असेल.
42 आहे. 42.
हा, 10 1% सुद्धा इथं आलेली नाही, 1% सुद्धा इथं आलेली नाही. पण ऐका ए माई दादांनो, काय वाईट वाटण्याचं कारण आहे मला सांगा. येत आहे माईनो, साधा साधा प्रश्न आहे. तुम्ही रस्त्यानं चाल किंवा तुम्ही घरी घरी चाललाय आणि घराच्या उंबरठ्याकडे तुम्ही यायलाच लागलाय, शेजारचं पण घर आहे, तुमचं पण घर आहे, आणि दोन लेकरं, शेजारच्या घरात पण लेकरू उभा आहे आणि तुमच्या दारात पण लेकरू उभा आहे, तुमच्याकडे कुणाचं लेकरू पळत येईल हो? हा, कोणाचं लेकरू पळत आहे? स्वतःच येणार का नाही? त्याला सांगावं लागणार नाही तुझी आई तू आईकडे जा. अहो, ती पळत येणार आणि आई म्हणून बिलगणार आहे का नाही? हा, एखादी आपली लाडकी लेक उभी असेल दारामध्ये, बाबा आले, तिला सांगावं लागतं का तुझे बाबा आले म्हणून? ती पळतच येणार आहे का नाही जवळ, आहे का नाही? मग तसं हिथं यायला सुद्धा ह्यो आपला माई आहे आणि हा आपला बाप आहे, हिथं यायला सांगावं लागतं का? ज्याला ज्याला वाटलं की माझे मुळे मामा, हे मुळे महाराज हे माझा माय माझा बाप पण आहे, तिथं तो तो हिथपर्यंत पळत आला. त्याला आमंत्रण द्यायची गरज नाही. लागणार आहे का आमंत्रणाची गरज? हे नाही. मग तुम्हाला माहेराला जायला कधी आमंत्रण लागलं का ग ताई? नाही ना लागलं. कसं आहे आपलं माहेर आहे ग तुमचं हे. ठीक आहे, एक सांगू का? मला सांगा, इथं बसलेल्यापैकी डोक्यावरती वजच नाही असं कोण आहे? कसलंच टेन्शन नाही मला, मी मोकार आहे. आहे का? आहे का कोण? हात वर करा. मला कसलंच टेन्शन नाही. हा, मला वाटले आजी तरी हात वर करेल, ती आजी हात वर करेल, ती सुद्धा आजी हात वर करा नाही. हा, म्हणजे ह्या आजीला सुद्धा काहीतरी डोक्यावर वज आहे. मी सांगू का, ही वज हलकं व्हायचं असेल, तिथं सगळं दुःख हरवून जायचं असेल, जिथं मन मोकळं व्हायचं असेल, जिथं कुणाला तरी अंतरीच्या भावना सांगायच्या असतील, ते एकमेव ठिकाण म्हणजे गारगोटीचं मुळे महाराजांचं मंदिर आणि दुसरं ठिकाण म्हणजे माझ्या आदमापूरच्या देवाचा दरबार. बोला, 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 महाराजांच्या नावानं! बोला, बोला, महाराजांच्या नावानं! बोला, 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 महाराजांच्या नावानं! मी हात वर नाही केलं तरी तरी तुम्ही हात वर केलं. केलं का नाही? का बरं हात वर केलं? हा. हे आणि फुकटच्या टाळ्या वाजवता ना तुम्ही जोरात. फुकटच्या टाळ्या आहेत त्या. पैसे पडतात का? मागितलं तुम्हाला कोणी पैसे टाळ्या वाजवायचं नाही ना? हा, पण मला सांगा, प्रश्न आहे, तुम्ही हात वर करून का म्हणला? मी तर हात खालीच होतो, मी म्हणलं मुळे महाराजांचं चांगलं. तुम्ही हात वर करून म्हणला, का म्हणला बरं? कशासाठी? कुठल्या देवाचं चांगलं हात वर?
पांडुरंगाला नमस्कार हात वर करून करतात का? हा, आंबाबाईला आता येणार आहे थोड्या दिवसात, तुम्ही फक्त थांबाच. <laughs> ठीक आहे. नाही नाही माई, मी त्याच्यावर काय बोलत नसतो, आपला अधिकार नाही तो. हा, अधिकार नाही आपला, अधिकार आहे. हा, ऐका, का आपण हात वर करतो कधी विचार केला नाही? ए माईनो दादांनो ऐका ना, दादांनो, जर लेकरू तुमच्या समोर आलं, त्याला कडव घेत असताना ती कसं करतो, कसं करतं ग माई? त्याला उचलून, त्याची इच्छा आहे की माझ्या बाण मला उचलून घ्यावं, त्याची इच्छा आहे माझ्या आईने मला उचलून घ्यावं, त्यावेळी ती काय करत? हात करत नाही, आई मला घे म्हणत, हे बा मला घे म्हणत, म्हणत ना. अरे तसा मग आपला बापच येतो, आपली बाईच आहे ती.
लेकुराचे हित
ते लेकरू आईकडे हात वर करून म्हणते आई मला उचलून घे. बरं, आई उचलून घेत असताना त्याच्याकडून अपेक्षा करते का कशाची? कशाची अपेक्षा केली का ग माई कधी? ह्या माझ्या माईंना विचारा, ह्या माझ्या दादांना विचारा, कधी अपेक्षा केली का लेकराकडून तुम्ही? पण घेतलं ना कडं उचलून, त्या तायडीला कडं उचलून घेतलं ना, त्या दादाला कडं उचलून घेतलंच ना, अपेक्षाच नाही केली तशी. म्हणून आपण आज मुळे महाराजांच्या दरबारामध्ये आलो तर तिथेही हात वर करून त्यांचा जय जयकार करतो. हे सांगतो त्यांना, मुळे महाराज ह्या लेकराला उचलून घ्या, ह्या लेकराची काळजी घ्या, हे लेकरू तुझंच आहे, तो भाव आहे अंतरीचा. मग मला सांगा, हा सगळा भाव असताना कधी असं झालंय का मुळे महाराजांनी तुम्हाला सांगितलं, ए माई येताना दोन भाकऱ्या घेऊन ये घरच्या, म्हणले का कधी? अरे या दर्शन घ्या, त्यांना डोळे भरून पहा, देवाला काही लागत नाही हो. हा, पण एक आहे, ह्या देवासाठी आपलं म्हणून आपला देव, आपला मायबाप आणि आपल्या मायबापाचा परपंच आहे, म्हणून इथं काही ना काही करणं गरजेचं आहे. हा, मग प्लास्टर बॅलन्स असेल ते करणं त्यासाठी मदत करणं गरजेचं आहे. ती कुठल्या माध्यमातून होऊन त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. सभा मंडपामध्ये फरशीची गरज आहे, कुठल्या माध्यमातून होऊन त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपल्या देवासाठी, आपल्या मायबापासाठी करणं गरजेचं आहे. ठीक आहे. हा, म्हणून तुमच्या आमच्यासाठी मायबाप म्हणून देव या ठिकाणी आला. या कलियुगामध्ये दोन महान संत होऊन गेले, एक म्हणजे मुळे महाराज आणि दुसरे म्हणजे आमचे बाळूमामा.
एक जर हा घटनाक्रम बघितला, मामांची भ्रमंती 74 वर्षाची. मामांची भ्रमंती किती वर्षाची आहे?
74.
74 वर्षाची आहे. मग मुळे महाराजांची भ्रमंती 77 वर्षाची, 3 वर्ष जास्तच आहे. आणि मग या भूतलावरती 1869ला दत्तगुरु महाराजांनी या भूतलावरती अवतार घेतला मुळे महाराजांच्या रूपामध्ये. बाळकृष्ण जयराम मुळे, मला वाटतं गाव त्यांचं कित्तूर ना, ओतूर, ओतूर, ओतूरमध्ये जन्म आहे.
सोना.
आणि मामांच्या इथं राधानगरीमध्ये सोलापूरला पालन पोषण आहे. लहान वयामध्ये नावरस नाव योगीनाथ आहे. आयुष्य उभा आयुष्य योग्यासारखेच आहे. येतानाच योगीनाथ म्हणून आलेले. योगीनाथ म्हणजे कोण? योग्यांचे योगी. योगीनाथ येतानाच अवताराला आले आणि असा विषय जगले, असा विषय जगले. पण किती कठीण घटनाक्रम आहे, किती घटनाक्रम कठीण आहे. लहान वयात आई बापाचं छत्र हरवलं. आई लहानपणीच आई बापापासून पोरके झाले. आणि बोलू नका, इकडे लक्ष द्या. दादा, दादा फोन राहू द्या हो. दादा फोन राहू द्या. काय नाही, काय नाही, असू द्या, असू द्या, असू द्या, असू द्या महाराज, असू द्या, थोडा ठेवा. काय नाही, सायलेन्स करून ठेवा सगळ्यांनी फोन. हा, ती काय होते बघा, आमची गाडी चढायला लागते, मध्ये उट्या पडतात, घेर पडत नाही, मग अडचण येते. असू दे दादा, असू द्या, काय नाही. आणि हे बघा, जी फोन येतात का नाही, एकही फोन आपल्याला आनंद देणारा नाही. सगळं डोक्याला काहीतरी खुराकच असते. हा, मालकिनीचा होता का काय? मालकिनीचा होता नाही ना, तो लय अवघड, तो उचलून घ्या मग तिकडे. काय करता, बोलता येत नाही. मुख्यमंत्र्याच्या बहिणी आहेत, काय बोलत कुठं उद्योग करत बसता, जरा जबरच राहा तुम्ही सगळी. विनोदाचा भाग वेगळा आहे जरा. ते काय होतं, मध्ये थोडे फवारे मारले म्हणजे जरा बरं होतं. पण एक सांगू का, मला जास्त तसं बोलता येत नाही. हा, त्याला सुचतच नाही काय. कसं सांगू का, ही गादी कशासाठी माहिती माहिती मग सांगा, ही गादी तुम्हाला हसवण्यासाठी का? ही गादी तुम्हाला हसवण्यासाठी नाही, तर तुमच्या जीवनाचा हसू होऊ नये म्हणून त्याच्यासाठी आहे. तुम्हाला ते सांगावं, तुम्हाला हसण्यासाठी सांगू नये, तुमच्या जीवनाचा हसू होऊ नये म्हणून ती गोष्ट तुम्हाला सांगावं का. हा, राधानगरी सोलापूरमध्ये लहानाचे मोठे होऊ लागले. लहानपणीच आईबाप हरवले, आईबाबाचं छत्र हरवलंय. जन्मतानाच योगी म्हणून आले आणि आईबाबाचं छत्र हरवले. मग अखंड त्यांनी लिहिलं आहे, अखंड लिहिलं आहे, अख्ख्या भारताची भ्रमंती आहे. मुळे महाराजांना अनेक भाषा येत होत्या. आमच्या लिखाणामध्ये जरी कन्नड असेल, मराठी असेल, हिंदी असेल, गुजराती असेल, पण त्यांना आसामी येत होती, त्यांना हिब्रू येत होती. असंख्य भाषा बोलणारे संत ह्या कलियुगातले म्हणजे मुळे महाराज आहेत. ह्याला पुरावा आहे. हा, म्हणून या दादांना सांगितलंय की मुळे महाराजांचे ग्रंथ कुठे आहेत ते शोधा. खूप ग्रंथ लिहिलेत मुळे महाराजांनी. त्या काळामध्ये मुळे महाराज चौथी शिकलेले होते. आश्चर्य करण्यासारखी गोष्ट आहे.
का शिकले असतील शाळा? आई नाही, बाप नाही, भावाचं पटत नाही, भाऊ सांभाळून घेत नाही, भाऊ वेडसर समजतोय. आणि अशाही परिस्थितीमध्ये मुळे महाराज चौथीपर्यंत शाळा शिकलेत. आश्चर्य नाही वाटत का? आता सुद्धा अशी परिस्थिती आपल्या महाराष्ट्रामध्ये, काही काही मुलं दहावी सुद्धा शिकत नाहीत. मी नावासरशी तुम्हाला पत्ता पाठवला आमच्या गंगाराम साहेबांपाशी. हा, पण त्या काळामध्ये मुळे महाराज चौथी शिकले. कशासाठी शिकले असतील? कारण का मला सांगा, सावकाराचा हिशोब ठेवणारा कोण असतो? काय म्हणतात त्याला? दिवाणजी. आणि दिवाणजी जर अंगठ्या बाजार असला तर झाला गोंधळ सगळा. सगळ्या देवदेवतांचे दिवाणजी कोण आहे तर हे मुळे महाराज आहेत. म्हणून या कलियुगामध्ये माझा देव 4 चौथीपर्यंत शाळा शिकले, ग्रंथ स्वतः लिहिलेत मुळे महाराजांनी. कितीतरी ग्रंथ संपदा त्यांच्यापाशी आहे, त्याला पुरावा आहे, उगाच सांगत नाही मी. आणि एवढे सगळे ग्रंथ संपादन केलं, स्वतः ग्रंथ लिहिले, फक्त शोकांतिका आहे की ते ग्रंथ आता उपलब्ध नाही, ते उपलब्ध करा. ठीक आहे संतोष सर, त्या ग्रंथाला योग्य दिशा देणं आणि त्याला प्रकाश झोतामध्ये आणणं हे तुमच्या आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. वैभव आहे तुमच्या आमच्या भूमीचं वैभव आहे, तुमच्या आमच्या भूमीचं हे वैभव आहे. त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि मग चौथी शाळा शिकल्या, अखंड भ्रमंती आहे. मगाशी मी सांगून गेलो की त्यांना अनेक भाषा येत होत्या. आसाममध्ये जाऊन ह्या ज्या चहाच्या ह्या ज्या पेट्या आहेत, ह्या चहाच्या पेट्या आहेत, बरोबर आहे का? ह्याच्यामध्ये चहा यायचा, चहा, चहा पावडर यायची, चहा पावडर, बुकणी, बुकणी, बुकणीच म्हणतात ना अजय, आमच्याकडे त्याला बुकणी म्हणतात. चहा पावडर यायची, चहा पावडर आसामवरून. कारण त्या आसामच्या चहाच्या माळ्याचा जो मालक होता त्याच्या 12 वर्षाच्या पोराला मुळे महाराजांनी जीवदान दिलं होतं आणि म्हणून त्या माळ्याला नाव दिलं मुळे महाराजांचा माळा, मुळे महाराज टी गार्डन. आणि तिथून त्याची कृतज्ञता म्हणून त्याचा उपकार फेडण्यासाठी तिथून चहा यायचा आणि तो चहा तिथपर्यंत येऊन पोचायचा. ह्या पेट्या त्याचा पुरावा आहे. ह्या पेट्या जतन करून ठेवा महाराज, जतन करून ठेवा. ह्या पेट्या येणाऱ्या काळामध्ये लोकांना शोकेसमध्ये राहतील, लोकांना सांगता येईल आपल्याला की ह्याच पेट्यामध्ये असा म्हणून चहा यायचा म्हणून. ते तुम्ही आम्ही सांभाळायचं. उद्या तुम्हाला मला जर ह्या सगळ्याला मुळे महाराजांनी प्रश्न विचारला, अरे येऊन माझ्यासमोर डोकं आपटतोय, तुझं सगळं खरंय, पण तुझं डोळं काय झाकलं होतं का? लोकांनी माझ्या पेट्या पाणी तापवायला नेले तेव्हा
नीट नाही कोण इथं.
काय उत्तर द्यायचं त्यावेळेला? काय उत्तर द्यायचं त्यावेळेला? हे की ना, ह्या जतन करून ठेवा असं. मग मुळे महाराजांची भ्रमंती आहे. 1869ला मुळे महाराजांनी अवतार घेतला आणि 1892ला मामांचा अवतार आहे. तिकडं दत्तगुरूंचा अवतार झाला, तिकडं काशी विश्वेश्वर शिवशंकरांना अवतार घेतला. अवताराची परंपरा बघा कसं, थोडस लक्ष घालून बघा या गोष्टीकडे.
ज्या वेळेला ह्या ब्रह्मांडामध्ये गुरुंची परंपरा सुरू झाली, ह्या गुरुंच्या परंपरेला स्वरूप देण्याचं काम दत्त संप्रदायानं केलं. सगळ्या संप्रदायांचा उगम जर म्हणलं ना तर वारकरी संप्रदाय म्हणजे भागवत संप्रदाय, हे सगळे एकच संप्रदाय, हे वेगळे संप्रदाय नाही. हा, आता वेगळे संप्रदाय निघाले, आनंद संप्रदाय, अमुक संप्रदाय, तमुक संप्रदाय, ठीक आहे. हे सगळे संप्रदायाचं उगमस्थान कुठे असेल तर ह्या आदिनाथ शिवशंकरापाशी आहे. त्या उगमस्थान आलेला संप्रदाय आहे, पण ह्याला पूर्ण स्वरूप द्यायला दत्त संप्रदायाने ह्याला पूर्ण स्वरूप दिलं. आणि ज्यावेळी मुळे महाराज अवताराला आले, दत्त महाराज अवताराला आले, तेव्हा नरसिंह सरस्वतीच्या दत्तगुरूंचा तिसरा अवतार झाला. त्या दत्त गुरूंनी नारायण स्वामींना अनुग्रह दिलेला आहे, नारायण स्वामींनी मौनी महाराजांना अनुग्रह दिलेला आहे आणि मौनी महाराजांनी मुळे महाराजांना दिलेला अनुग्रह आहे. ही परंपरा अशी आलेली आहे. आणि मग जेव्हा मामा अवताराला आले आणि मामांचा अवतार कार्य सुरू झालं, इकडे मुळे महाराजांचं असंख्य अवतार कार्य सुरू आहे. पण मुळे महाराजांच्या अवतार कार्यामध्ये तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली तर एक गोष्ट लक्षामध्ये येईल, मुळे महाराजांनी जनकल्याणाचं कार्य केलंच केलं, परंतु जे त्यांचं मुख्य काम होतं दिवाणजीचं, ते काम त्यांनी पार पाडलेलं आहे. आणि हे जे उकल कधी केलेले आहे, प्रसंग असा घडला, ज्यावेळी मामांचा अवतार झाला, मामा जगकल्याणाचं कार्य मामांनी सुरू केलं. सुरू केल्यानंतर एकदा मामांची बकरी भ्रमंती करत होती आणि भ्रमंती करत असताना साधारणतः साल 1928चा कालावधी असावा, त्या भ्रमंती करत असताना मामांना आकाशवाणी झाली आणि त्यावेळी सांगितलं गेलं की हे बाळू, तू जे कार्य आरंभलं आहे हे तुझं कर्म आहे आणि ते तुला करावं लागणार आहे. हे कार्य करत असताना तुला गुरु करून घेणं हे कर्म प्राप्त आहे. तू आरंभलेल्या कार्याला जर फलप्राप्ती यायची असेल, हे बकरी राखणं हे तुझं कर्म आहे, नवे नवे ही तुझी तपश्चर्या आहे आणि या तपश्चर्याला जर फळ यायचं असेल तर तुला या कलियुगामध्ये गुरु करून घ्यावा लागेल. साक्षात देवाधिदेव महादेव आहे, पण त्यांना सुद्धा गुरु करण्याची आज्ञा झालेली आहे, कारण ते मनुष्य रूपाने अवताराला आलेले आहे. आणि अवतार गुरु करण्याची का कारण झालं गुरु करून घेण्याचं कारण का, कशासाठी गुरु करायचा, कारण ह्याचं कारण काय आहे अभंगाच्या पहिल्या चरणात सांगितलं.
गुरु झाली.
कशासाठी? श्री गुरु सारखा असता पाठीराखा इतरांचा लेखा कोण करी. तुला गुरु करून घेणं गरजेचं आहे. तू जर गुरु करून घेतला नाही तर तुझ्या तपश्चर्याला फळ येणार नाही. आणि मग मामाने विचार केला, मला गुरु करून घ्यायचा आहे, पण आता ह्या बाबाला मी शोधू कुठं? मी तर बकरी राखणार, या माळावरून त्या माळावरती, या गावावरून त्या गावावरती, आता करायचं काय? पण मामांच्या डोक्यामध्ये एकच विचार चालू होता, मला गुरु करून घ्यायचा आहे, मला गुरु करून घ्यायचा. आता पर्याय राहिला नाही, कारण त्याच्यासारखा आता दुसरा पाठीराखा ह्या कलियुगामध्ये कुणी नाही. आणि हे बघा, मामांना सदैव मुळे महाराजांनी पाठ राखण केलेली आहे. अभ्यासा, अनुभवा, वाचा, ऐका. ज्या ज्या वेळेला गरज पडली त्या त्या वेळेला मामांनी मुळे महाराजांना आवाज दिलेला आहे. त्या त्या वेळेला मुळे महाराज मामांच्या पाठीशी उभं राहिलेला आहे. त्यावेळेला देवानं देवदेवतांना माझ्या मामांना आवाज नाही दिला, गुरुलाच आवाज दिलाय. आणि म्हणून माऊली सांगतात, श्री गुरु सारखा असता पाठी राखा इतरांचा लेखा कोण करी. इतर कोणाला बोलणे, गुरुंलाच बोलवलेलं आहे. आणि मग आकाशवाणी झाली. मग भ्रमंती करत असताना डोक्यामध्ये विचार होता की काय करावं, कुणाला म्हणावं की मग माझा गुरु हो म्हणून, कुणाला कुठं शोधू मी गुरु म्हणून. आणि मग विचार केला की मी आता पैसे साठवतो आणि जे पैसे मला येणार आहेत ते पैसे जो सांगेल तोच माझा गुरु असेल. मग ते पैसे साठवायला सुरुवात केली. आणि मरग्या नावाचा गडी होता, त्या गड्यापाशी मामांनी पैसे ठेवायला द्यायचे आणि पैसे लोक मामाच्या पुढे दान करायचे. कोणाचं दुःख हरण केलं, कोणाला अडचणीचं काढलं की लोक चार पैसे वाहून द्यायचे, ती मामाने घ्यायचं, मार्ग्यापाशी ठेवायला द्यायचं. आणि भ्रमंती करत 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 बकरी शेणगावच्या परिसरामध्ये आले साल 1930 ला. आणि परिसरामध्ये आल्यावरती मामांची बकरी करत होती. साधारणतः एक 7-8 ऑक्टोबर 1930 अश्विन महिना चालू होता. मामांची बकरी भ्रमंती चालू होती. आणि त्याच गावामध्ये दत्त मंदिर आहे. आणि 12 ऑक्टोबर 1930 सकाळचा सूर्य उदय झाला.
आणि देव बकरी चरायला निघणार होती आणि देव काठी घोंगडं घेऊन बकऱ्याच्या पाठीमागं निघालाय आणि अचानक कानावरती सुमधुर असा बासरीचा आवाज यायला लागला. इतका सुंदर, इतका सुंदर बासरीचा आवाज होता. अरे जसा गोकुळामध्ये त्या बासरीच्या आवाजावरती ह्या सगळ्या गवळणी भुलायच्या, तसा हा कलियुगाचा देव काशी विश्वेश्वर शिवशंकर त्या बासरीच्या आवाजावरती भुलायला लागला.
ऐकून वेणूचा
एकदा जोरदार टाळ्या वाजवा गड्यांसाठी. महाराज, पिक्चर कसा का असाना, जाहिराती खमराट पाहिजे बस, चालला पिक्चर. ऐकून वेणूचा नाद लागला गुरुचा वेध. वा, काय प्रमाण दिलं. ठीक आहे. म्हणून मगाशी म्हणलं ना, ह्या जगाच्या मालकानं, ह्या माझ्या बापानं, माझ्या मामानं गाठी बांधल्या त्यांच्या. ही सुद्धा ही कुठं जात नाही ती बिलकुल. त्याला पायफूट माहिती का? पायफूट पायात बांधतात बघा शेरडांना, करडाला, जनावराला, तसा पायफूट यांना. ऐकून वेणूचा नाद लागेला गुरुचा वेध. आणि त्या वेणूचा नाद होता तो पवा वाजवत होता, बासरी वाजवणं चालू होतं आणि त्या आवाजाच्या दिशेनं मामा चालायला लागले, चालायला लागले आणि त्या मंदिरापाशी गेल्याबरोबर मुळे महाराजांनी आवाज दिला, हे बाळू, अरे ते माझे 120 रुपये कुठं आहेत रे, तेवढे मला दे ते पैसे. आणि असं म्हणल्याबरोबर जाऊन पाय धरलं गुरुचं आणि नमस्कार केला. डोळ्यामध्ये पाणी उभं राहिलं. ज्याची प्रतीक्षा मी करत होतो, ज्या गुरूंना मला भेटायचं होतं ते तुम्हीच आहात. माझ्यासाठी आज सोन्याचा दिवस आहे. ठीक आहे. अति आनंद झाला. मरग्या गड्याला पळत पळत गेले, मरग्या गड्याकडे गेले, मरग्या गड्याकडून ते गटुडं आणलं आणि गुरूंच्या समोर गुरु बसलेले आहेत, बाबा वाजवत बासरी वाजवत बसलेले आहेत. आणि ते गठुडं उघडलं आणि माझा देव हा जगाचा मालक, अरे जगाचा हिशोब करणारा, जगाचं गणित जुळवणारा हा मामा गुरुच्या समोर पैक मोजायला लागला आणि बरोबर 120 रुपये भरले आणि 120 रुपये भरले आणि त्या गुरुला सगळे पैसे अर्पण केले आणि हात जोडले व ह्या ब्रह्मांडाच्या मालकानं, ह्या जगाच्या मालकानं, ह्या काशी विश्वेश्वर शिवशंकरानं या मुळे महाराजांना हात जोडले. गुडघ्यावरती माझा देव आला आणि सांगू लागला, मुळे महाराज, देवा माझा शिष्य म्हणून स्वीकार करा. आज अश्विन वद्य पंचमी आहे.
अश्विन वद्य पंचमी वार शनिवार. अश्विन वद्य पंचमी वार शनिवार. अश्विन वद्य
अश्विन वद्य पंचमी वार शनिवार होता आणि बरोबर सकाळच्या 10-10:30चा सुमार होता. आणि मग गुरुच्या समोर, सद्गुरू मुळे महाराजांच्या समोर हा देव हात जोडून गुडघ्यावरती आहे आणि मग सांगितलं, हे देवाधिदेवा, हे गुरु महाराजा, हे सद्गुरू, माझा शिष्य म्हणून स्वीकार करा. मी तुम्हाला अनन्य भावाने शरण आलेलो आहे. मी माझा प्रण होता, माझा शब्द होता, माझ्या जवळचे पैसे जो कोणी सांगेल तोच या कलियुगामध्ये माझा गुरु होईल आणि तुम्हीच माझे गुरु आहात. मग ते डोक्यावरती हात ठेवला, अनुग्रह दिला आणि या कलियुगामध्ये जगामध्ये आगळी वेगळी गुरु शिष्याची जोडी या कलियुगामध्ये या ब्रह्मांडामध्ये नांदू लागली मुळे महाराजांनी बाळूमामाची.
ज्या ज्या वेळेला किती मानलं, किती किती मोठी श्रद्धा आहे का. मुळे महाराज बाळूमामा वर्षामध्ये 15 दिवसाचा उपवास करायचे आणि तीर्थयात्रेला निघायचे. पट्टण कोडोली, हलसीतळा, हलसीतळा, पट्टण कोडोली, पंढरपूर, ज्योतिबा, लक्ष्मी माता या सगळ्या तीर्थयात्रा करायचे. पारू कुंभारीच्या हातचा नैवेद्य खायचा, उपासाचं पारणं सोडायचं आणि शेवट दर्शन घ्यायला मुळे महाराज जिथं असतील तिथं जायचे आणि तीर्थयात्रेची सांगता करायची.
गुरु हा संत कुळीचा राजा, गुरु हा ज्ञान विसावा माझा.